मित्रो नमस्कार. आज या व्हिडिओतून तुम्हाला एक निमंत्रण द्यायला आलो आहे मी. तुम्हाला तर माहीत आहेच की आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला झेपेल, जमेल आणि पेलेल अशा स्वरूपाची समाजसेवा करत असतो. समाजातल्या दुष्प्रवृत्तींवर घणाघात घालताना, शाब्दिक घणाघात, त्यातलं राजकीय स्वरूप किंवा राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून आपण महाराष्ट्रातल्या दुर्गम अशा वनवासी भागांकडे लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि तिथल्या आपल्या आदिवासी बांधवांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवत आलेलो आहोत आजवर. स्वातंत्र्यानंतरच्या पंच्याहत्तर वर्षात ज्या आदिवासी पाड्यांकडं सरकारचं, प्रशासनाचं, समाजाचं, तुमचं आमचं लक्ष गेलेलं नव्हतं, त्या पाड्यांवर, वाडी वस्तींवर जाऊन तिथल्या नागरी सुविधांसाठी आपण म्हणजे आपला जवळपास सात एक लाखांचा जो आकार परिवार जो आहे तो काम करतोय. दोन हजार बावीस साली ऑगस्ट महिन्यात भर पावसात मी नाशिकजवळच्या पेठ तालुक्यातल्या दमणगंगा नदीला आलेल्या उधाणाचं आणि त्या दुथडी भरून वाहणाऱ्या नदीच्या प्रवाहातून साध्याशा ॲल्युमिनियमच्या टोपात बसून नदी पार करणारे लहानगे विद्यार्थी, अबालवृद्ध, गर्भवती स्त्रिया हे कसे त्या नदीतून आपला मार्ग काढतायत हे पाहायला गेलो होतो आणि ते तिथलं चित्र पाहिलं, सुन्न झालो. आणि मग त्या अशा बधीर संवेदना घेऊन मी जो निघालो तिथून, त्यानंतर माझ्यातला विश्लेषक जागा झाला. या नदीवर एक पूल बांधला जावा यासाठी आपण पुढाकार घेतला खरा त्यानंतर, पण ते काही शक्य होत नव्हतं आपल्याला. गोष्ट करोडोंमधली होती. पण हे शिवधनुष्य पेललं ते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी. त्यांनी मी या परिस्थितीवर सादर केलेला व्हिडिओ पाहिला आणि महाराष्ट्र सरकारकडे, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे आग्रहाची मागणी करून या नदीवरचा पूल मंजूर करून घेतला. सरकारकडून हा पूल बनवण्याआधी पाड्यावरच्या लोकांचा पाण्या पावसातला प्रवास सोपा व्हावा यासाठी आपल्या अनेक सबस्क्रायबर्सनी वेगवेगळे मार्ग सुचवले होते मला. रबरी पूल बांधूया, तराफा बनवूया. पण या नदीची खोली, रुंदी आणि पावसाळ्यातला प्रवाहाचा वेग पाण्याचा हा प्रचंड होता आणि त्यामुळं हे सगळं करणं म्हणजे रबरी पूल किंवा तराफा वगैरे हे सहज शक्य नव्हतं. अखेरीस हा स्वप्नवत वाटणारा पूल मार्गी लागला. आता तो बनतोय. मागच्या वर्षी या पुलाचं भूमिपूजन झालं आणि त्या भूमिपूजनाच्या आधीच म्हणजे दोन महिने आधीच त्या पुलाचं काम सुरू झालं. पण या दुर्लक्षित पाड्यांवर घोंगावणारं धर्मांतरणाचं एक सावट जे आहे ते सावट झुगारून देण्यासाठी कुणीच काही प्रयत्न करताना दिसत नव्हतं. सुदैवानं मी जो पाडा दत्तक घेतला त्या पाड्यावर कुणी परधर्मीय हिंमत करून त्याचं दुकान चालवायला आलेलं नाही अजून. प्रयत्न केले त्यांनी, पण ते काही यशस्वी झालेले नाही आहेत. तरीसुद्धा इथल्या दैन्यावस्थेपुढे सामान्य वनवासी शरण जायला वेळ लागत नाही. म्हणूनच या पाड्यांवर आपण लाखो रुपये खर्च करून सातत्यानं वेगवेगळे उपक्रम करत असतो. सुरुवात मेडिकल कॅम्पने झाली, मग श्री गुरुजी रुग्णालयाचा फिरता दवाखाना सुरू करून घेतला आपण तिथे त्यांच्या मागे लागून. आता दर मंगळवारी इथं ओ पी डी असते गुरुजी रुग्णालयाची. त्यांची ती व्हॅन येते जी पाड्यापाड्यांवर फिरत असते. दहा रुपयात रुग्णांवर उपचार, दवा दारू केली जाते. आजार जर गंभीर असेल एखाद्या रुग्णाचा तर मग त्यांना थेट नाशिकच्या गुरुजी रुग्णालयाच्या कुठल्या तरी वॉर्डमध्ये भरती केलं जातं. तिथे उपचार होतात व्यवस्थित. अगदी शस्त्रक्रियाही झाल्यात मोठमोठ्या. कॅटरॅक्ट वगैरे तर आम्ही शिबिरच लावलं होतं, म्हणजे श्री गुरुजी रुग्णालयाच्या मदतीनंच केलं होतं. आता इथल्या शाळकरी पोरांमध्ये शालाबाह्य विषयांची आवड निर्माण व्हावी यासाठी आपण एक सुसज्ज अभ्यासिका इथं बनवून दिली आहे, संगणक वगैरे सगळं. जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या पहिली ते चौथीच्या पोरांना आपण वर्षभरातून दोन वेळा दप्तर, कंपास, पुस्तकं, वह्या, चपला, बूट असेच जे काही शालेय साहित्य लागतं ते आपण पुरवत असतो. या पाड्यांवर आपण सुधारणांच्या कामांना सुरुवात केली आहे. ती सुरुवात जी झाली ती सोलार स्ट्रीट्स लाईट लावून झाली. त्यामागची स्टोरी तुम्हाला माहिती आहे, आता पुन्हा पुन्हा सांगत नाही. जवळपास लाख रुपये किमतीची एक अशी त्यावेळेला त्या दोन हजार बावीस सालची गोष्ट आहे, अशी एक सोलार स्ट्रीट लाईट, ते दहा सोलार लाईट्स आपण इथं लावलेले आहेत. तर हे एवढे पैसे त्यावेळेला कुठून आले तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर तुम्ही त्या आपल्या सपोर्टर्स नंबरवर मदत करायला लागलात आणि पुढची बरीच कामं ही थोडी सोपी होत गेलेली आहेत. आता हे सगळं करत असताना या पाड्यांवरचा हिंदुत्वाचा भगवा ठसा पुसला जाऊ नये यासाठी तर आपले प्रयत्न कायम सुरू असतात. पुढारलेल्या शहरी समाजापासून थोडेसे लांब असलेल्या या वनवासी भागात आजही आपल्या देवी देवतांचं पूजन मनोभावे केलं जातं. आजही या पाड्यांवर ग्रामदेवतांच्या शिळा काहींवर शेंदूर वगैरे फासलेला असतो, काहींवर काहीतरी चितारलेलं असतं, डोळे वगैरे. त्या पूजल्या जातात, मनोभावे पूजल्या जातात. तशी आपल्या हिंदू देवतांची मंदिरही आहेत अशा दुर्गम ठिकाणी. पण झालंय काय, तर जिथं भौगोलिकदृष्ट्या सरकारचं तुमचं आमचं दुर्लक्ष झालंय तिथल्या प्राचीन देवस्थानांबद्दल कोणाला कसले आस्था असणार? पण आपण मात्र या पाड्यांवर सुधारणा घडवून आणत असताना तिथलं हिंदुत्व जागृत आणि अखंडित ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न करत असतो. आपण जो पाडा दत्तक घेतलाय त्या पाड्याचं नाव आहे देवळाचा पाडा. म्हणजे बघा, पाड्याचं नावच देवळावरून पडलंय. इथे एक मारुती मंदिर आहे, मारुतीचं देऊळ, नवसाला पावणारं अशी श्रद्धा असलेलं मारुती मंदिर, ज्याला नवशा मारुती म्हणतात. या देवळावरून हा पाडा देवळाचा पाडा म्हणून नाव लौकिकास आलाय. दोन हजार बावीस पासून आकार परिवार सातत्यानं या पाड्याच्या विकासासाठी झटत आहे आणि असं करत असताना अनेक अडीअडचणींना आपल्याला सामोरं जावं लागलेलं आहे. त्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी साकडं घालायचं एकच ठिकाण आमच्यासाठी, ते म्हणजे हे नवशा मारुती मंदिर. जुन्या कौलारू घरासारखं वाटणारं टिपिकल आदिवासी पाड्यावरचं हे मंदिर, पण आत एका स्वयंभू शिळेतून मारुती रायाचं स्वरूप बाहेर आलेलं आहे. अशा या पवित्र आणि जागृत मंदिरात यंदाच्या हनुमान जयंतीला आपण जन्मोत्सव साजरा करत आहोत. हनुमान जन्मोत्सव सकाळपासून पूजा, अभिषेक, नंतर जन्मसोहळा, भजन कीर्तन असा हा सोहळा महाप्रसादानं सांगतेकडे जाणार आहे. अर्धा एक दिवसाचा कार्यक्रम आहे. लोकांकडे वेळ कमी असतो. त्यात आपण मुंबईहून नाशिक, नाशिकवरून पेठ आणि पेठवरून परत दहा बारा किलोमीटर खाली उतरून त्या दुर्गम अशा पाड्यावर जातो. आता हा जो काही मंदिर परिसर आहे किंवा हे मंदिर आहे, या मोडकळीस आलेल्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचाही आकार परिवाराचा मानस आहे. तसा मी बोलून दाखवला होता दिवाळीच्या दिवाळी पहाट कार्यक्रम जो आपण केला पाड्यावर तेव्हा. आणि त्या दृष्टीनं आपण काही शिल्पकारांकडून मंदिराच्या उभारणीचं कोटेशन, बजेट, त्याची संकल्पचित्र, डिझाईन वगैरे सगळे मागून घेतलेली आहेत. खर्चाचा आकडा तसा मोठा आहे, पण आजवर याच मारुतीरायानं पाड्यावरच्याच काय तर आकार परिवाराच्या कुठल्याही कामात अगदी काहीच कमी पडू दिलेलं नाही. आता तर त्या मारुतीरायाचं स्वतःचं मंदिर बांधणार आहोत आपण, तेव्हा तो या धर्मकार्यालाही अडचण येऊ देणार नाही, काही कमी पडू देणार नाही याची खात्री आहे मला. आता हा जन्मोत्सव सोहळा नाशिकजवळच्या पेठ तालुक्यातल्या देवळाचा पाडा इथं शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून साडेबारा एक वाजेपर्यंत सुरू असणार. त्यानंतर गावकऱ्यांसाठी आणि जे कोणी आपले मित्रपरिवार भाविक जे येणार आहेत महाराष्ट्रभरातून, त्या सगळ्यांसाठी महाप्रसाद भोजन वगैरे असेल. आपल्यापैकी कोणालाही जर या सोहळ्याला उपस्थित राहायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवावं. सकाळी नाशिकच्या मुंबई नाक्यावरून आपल्या पेठच्या पाड्याकडे जायची वाहन व्यवस्था आपण केलेली आहे नेहमीप्रमाणे, तेव्हा या आपल्या पाड्यावरच्या पहिल्याच हनुमान जन्मोत्सवाला जरूर या. तुमचं स्वागत आहे. कदाचित पुढच्या वर्षी आपल्या या नवशा मारुती मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम संपलेलं असेल आणि पुढच्या वर्षीचा म्हणजे दोन हजार सव्वीसचा जो हनुमान जन्मोत्सव असेल तो कदाचित या मंदिरातल्या मंदिराचा म्हणा ना आपण काय म्हणतो उद्घाटन सोहळा असेल, प्राणप्रतिष्ठा वगैरे असेल आणि तो सोहळा नक्की असा फार मोठा आणि दिमागदार वगैरे करण्याचा आपला विचार असणार आहे. पण ह्या सोहळ्यातून, या जन्मोत्सवातून आपण एका दुर्गम अशा आदिवासी पाड्यावर ज्या पंचक्रोशीचा जो रखवाल करताय, रक्षण करताय, त्या रक्षणकर्त्याला त्याच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं वंदन करण्याची ही एक संधी आहे, ती आपण साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रो, मी तुर्तास इथेच थांबतोय, पुन्हा भेटूच, कारण आजच्या ह्या व्हिडिओतून काही राजकीय वगैरे असं काही भाष्य केलेलं नाही आहे. आपली राजकारणी चक्की बंद करून चालणार नाही आहे, कारण आपण काही पीठ मागायला कोणाच्या दारात जात नाही. या चक्कीतूनच जे पीठ निर्माण होणार त्यातूनच भाकरी बनणार आहे. पट्टा सुरू राहीलच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.